आता सुरक्षा रक्षक नसल्याने ATMची सुरक्षा देखील राम भरोसे असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. यामध्ये चोरट्यांनी चोरण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र ATMला आग लागल्याने चोरट्यांनी पळ काढला. डहाणू तालुक्यातील कासा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बुधवारी पहाटे 4 वाजताच्या सुमारास चारोटी बाजारपेठमध्ये अज्ञात चोरट्यांनी ATM machine फोडण्याचा प्रयत्न केला होता. गॅस कटरच्या साह्याने ATM machine फोडत असताना ATM मशीनलाच अचानक आग लागल्यामुळे चोरट्याने घटनास्थळावरून पळ काढला. मात्र ATMमधील रोकड रक्कम आग लागल्यामुळे जळाल्याची माहिती देखील समोर आली आहे. हा सगळा प्रकार CCTVमध्ये दिसू नये म्हणून चोरट्याने या आधीच CCTV कॅमेऱ्यावर कलर स्प्रेचा वापर केला असल्याचं समोर आलं आहे. खरं म्हणजे अनेक वेळा जिल्ह्यात ATMची नासधूस व चोरी झालेले प्रकार देखील समोर आले आहेत. असे असताना देखील राष्ट्रीय बँका याकडे का दुर्लक्ष करतात? तसेच राष्ट्रीय बँक सुरक्षा रक्षक ठेवणे बंधनकारक असते, परंतु बँका पैसे वाचवण्याच्या नादात सुरक्षा रक्षक ठेवत नाही का, असा सवाल नागरिक करत आहेत. या सर्व घटनेचा पुढील तपास कासा पोलीस करत आहेत.
अबे यार, स्मेल क्या आ रही गंदी? व्यू दे रहे हैं कैमरे का चारों सब.